आज आपण जिभेवर ठेवताच विरघळते आणि एवढे मस्त मऊसूत व 10 दिवस टिकणारे बाप्पाच्या प्रसादासाठी मोदक कसे बनवायचे हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मोदक बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलोला थोडंसं कमी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ मोजून नाही घेतलं तरी सुद्धा चालेल. तुम्हाला किती मोदक बनवायचे त्याप्रमाणे तुम्ही अंदाजे बेसन पीठ घेतलं तरी सुद्धा चालेल. लगेच आपल्याला घेतलेलं बेसन पीठ थोडं थोडं पाणी घालून थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचंय. तर हे पहा, असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. बेसन पीठ मळायला थोडंच पाणी लागतं, त्यामुळे एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आणि असं पीठ मळून घ्यायचं. तर हे पहा, मी थोडं थोडं पाणी घालून थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर लगेच आता ह्याच्या आपण बारीक बारीक पुऱ्या बनवून घेऊया. थोडंसं तूप घ्यायचं आणि हाताला लावून घ्यायचं तूप, म्हणजे पीठ हाताला चिटकणार नाही. आणि पिठामधलं थोडंसं पीठ काढून घ्यायचं आणि हातानेच आपल्याला ह्याच्या बारीक बारीक अशा पुऱ्या बनवून घ्यायच्यात. तर हे पहा, अशा पद्धतीने हातानेच अशा बारीक बारीक पुऱ्या बनवून घ्यायच्या. पुऱ्या जास्त जाड्या बनायच्या नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही, मध्यम अशा पुऱ्या बनवून घ्यायच्या. किंवा तुम्ही ह्या पुऱ्या लाटून सुद्धा बनवून घेऊ शकता. फक्त जास्त जाडही ठेवू नका आणि जास्त पातळ सुद्धा करू नका, मध्यम अशा पुऱ्या बनवून घ्यायच्या. हाताने सुद्धा एकदम पटापट बनवून होत्यात, आपल्याला पळपट बेलणं घ्यायची गरज नाही, काहीच नाही. हाताला थोडंसं तूप लावायचं आणि अशा पद्धतीने पटापट पुऱ्या सगळ्या बनवून घ्यायच्या. हे पहा, मी हाताने सगळ्या पुऱ्या पटापट बनवून घेतलेल्या आहेत. तर लगेच आपण ह्या पुऱ्या आता तळून घेऊया. पुऱ्या तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं. तुम्ही ह्या पुऱ्या तेलात तळू शकता किंवा तुपात तळायच्या असल्या तर तुम्ही तुपात सुद्धा तळू शकता. मी तेलातच तळलेल्या आहेत आणि मी तेलात थोडंसं पीठ टाकून पाहिलेलं तेल गरम झालंय का, तर तेलही चांगलं गरम झालेलं आहे. तर लगेच आपण त्याच्यामध्ये पुऱ्या सोडूया. एक वेळा बसतीन एवढ्या पुऱ्या सोडायच्या आणि मध्यम गॅस ठेवायचा आणि दोन्ही बाजूंनी मस्त पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्यात. मध्यम गॅस ठेवायचं म्हणजे आतपर्यंत पुऱ्या छान तळल्या जात्या. तुम्ही जर फुल गॅसवर ह्या पुऱ्या तळल्या तर वरून वरून लाल होत्या ना आणि आतपर्यंत छान तळल्या जाणार नाहीत. आणि हे पहा, अधूनमधून अशा 2-3 वेळा पुऱ्या खालीवर करून छान तळून घ्यायच्या. त्याचा थोडासा कलर बदलला की पुऱ्या काढून घ्यायच्या, जास्त पुऱ्या लाल पण करायच्या नाही. तर हे पहा, मस्त पुऱ्या तळलेल्या आहेत. तर लगेच आपण काढून घेऊया आणि राहिलेल्या सगळ्या पुऱ्या आपल्याला अशा पद्धतीने तळून घ्यायच्यात. तर हे पहा, मी सगळ्या पुऱ्या तळून गार करून घेतलेल्या आहेत. आणि पुऱ्या सगळ्या तळून घेतल्या की पूर्णपणे गार करून घ्यायच्या. पुऱ्या गार झाल्या की लगेच आपल्याला याच्या अगोदर हातानेच तुकडे करून घ्यायचे. तर आणि हे पहा, आतपर्यंत किती छान पुऱ्या तळलेल्या आहेत. आणि अशा आतपर्यंत पुऱ्या छान तळल्या पाहिजेत. त्यामुळे पुऱ्या तळताना गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर 2-3 वेळा खालीवर करून अशा छान पुऱ्या तळून घ्यायच्या.
तर सगळ्या पुऱ्याचे मी असेच बारीक बारीक तुकडे करून घेते. अगोदर असं हाताने थोडेसे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहेत. तर हे पहा, मी सगळ्या पुऱ्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर लगेच आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. त्याच्यासाठी मी मिक्सरचे छोटं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं भरून घ्यायचं आणि मिक्सरला आपल्याला थोडंसं जाडसर असं हे बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करीत असताना मिक्सर एकसारखं जास्त वेळ चालवायचं नाही, थोडंसं चालू बंद चालू बंद करून हे पहा असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आणि जास्त जाडे ठेवायचं नाही आणि जास्त आपल्याला याचं पीठसुद्धा करायचं नाही. बारीक केलेलं काढून घेऊया आणि राहिलेलं सगळं अशा पद्धतीने बारीक करून घेऊया. हे मोदक बनवायचे एकदम सोपे आहेत आणि पूर्ण 10 ते 12 दिवस आरामात टिकते, बिलकुल खराब होत नाहीत किंवा कडकसुद्धा होत नाहीत आणि त्याची चवसुद्धा बिलकुल बदलत नाही, जशाच तशी राहते. आणि हे मोदक आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही, बाहेरच 10 ते 12 दिवस आरामात टिकते, बिलकुल खराब होत नाहीत. हे पहा, मी सगळं पीठ असं छान मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर लगेच आपण त्याच्यामध्ये दुसरं साहित्य घालूया. ते इथं मी थोडेसे मनुके, थोडेसे काजू आणि बदाम घेतलेले आहेत. हे सगळं साहित्य तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता किंवा नाही घातलं तरी सुद्धा चालेल. मनुके मी अख्खेच पिठामध्ये टाकलेले आहेत आणि काजू बदाम थोडेसे आपण मिक्सरला जाडसर त्याची भरट करून घेऊया. थोडीशी जाडसर अशी भरट करून घ्यायची. काजू बदाम आणि मनुके मी कच्चेच घातलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही एक चमचाभर तुपामध्ये हे तळून घेऊ शकता, पण आपण हे कडकडीत पाकात घालणार आहेत त्यामुळे तळून घ्यायची गरज पडत नाही. छोट्या चमच्याने एक चमचा विलायची पावडर घालायची आणि सगळं छान एकत्र करून घ्यायचं. तर हे पहा, मी घातलेलं साहित्य सगळं छान एकत्र करून घेतलेलं आहे. सगळं आपल्याला हे आता एखाद्या कपाने किंवा वाटीने मोजून घ्यायचंय, म्हणजे त्याच्यामध्ये साखर घालायला आपल्याला अंदाज येतो. सुरुवातीला आपण बेसन पीठ मोजून नाही घेतलं तरी चालतं, पण आपण जेव्हा हा भुगा करून घेतो त्यावेळेस हा भुगा असा कपाने किंवा एखाद्या वाटीने मोजून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायला अंदाज येतो. तर मी बनवून घेतलेला भुगा बरोबर 5 कप भरलेला आहे. तर त्याच कपाने आता आपण साखर घालणार आहेत. तर मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 कप साखर घालायची. 2.5 कप साखर एकदम बरोबर होते, कमी पडत नाही आणि जास्त सुद्धा होत नाही. साखर घातली की लगेच त्याच्यामध्ये 1 कप पाणी घालायचं आणि फुल गॅस ठेवायचा आणि फुल गॅसवर आपल्याला एक सारखं हलवीत सगळी साखर विरघळून घ्यायची. एक सारखं हलवीत राहायचं म्हणजे साखर पटकन विरघळते. तर हे पहा, मी सगळी साखर छान विरघळून घेतलेली आहे. सगळी साखर विरघळून घेतली की मध्यम गॅस करायचा आणि परत आपल्याला 5 ते 6 मिनिटं एक सारखं हलवीत राहायचंय आणि 2 तारी पाक आपल्याला तयार करायचा आहे. तर हे पहा, मी साखर विरघळल्याच्या नंतर 5 मिनिटं पाक शिजवून घेतलेला आहे.
तर पाक आता थोडासा घट्ट दिसायला लागलाय. तर पाक तयार आहे का तर आपण बघूया. त्याच्यासाठी मी असं प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये पाकाचे 2 थेंब टाकायचे आणि पाक तयार झालाय का बघायचं. पाण्यात 2 थेंब पाकाचे घालायचे आणि बोटाने त्याची अशी गोळी तयार होती का पाहायचं. जर गोळी तयार झाली तर समजायचं पाक आपला तयार आहे. तर हे पहा, त्याची गोळी तयार झाली नाही, ह्याचा अर्थ पाक सुद्धा आपला तयार नाही. तर इथं गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर परत 2 मिनिटं पाक शिजवून घ्यायचा. पाक एकदा चांगला घट्ट झाला की परत 1-1 मिनिटांनीच पाक चेक करायचा. पाक तयार आहे का पाहण्याची ही पद्धत अगदी सोपी आहे. तर हे पहा, मी परत 2 मिनिटं बारीक गॅसवर पाक शिजवून घेतलेला आहे. तर आपण परत पाण्यात 2 थेंब पाकाचे घालूया आणि पाक तयार आहे का बघूया. तर मस्त अशी लवचिक त्याची गोळी तयार झालेली आहे. तर आपला 2 तारी पाक सुद्धा मस्त तयार आहे. एकदा पाक तयार झाला की पटकन गॅस बंद करायचा आणि गॅसवरून कढई खाली काढून घ्यायची. जर आपण हे जास्त वेळ असं ठेवलं तर त्याच्यामध्ये साखरेचे खडे होऊ शकतात. गॅसवरून पटकन कढई खाली काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपण बनवून ठेवलेला भुगा घालायचा. हे काम आपल्याला अगदी पटापट करायला लागतं. तर हे पहा, आम्ही बनवून ठेवलेला भुगा सगळा पाकात घातलेला आहे. आपण हे पटापट मिक्स करून घेऊया. तर हे पहा, मी सगळं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि जे आपण त्याच्यामध्ये पाणी साखर घातली ती अगदी बरोबर प्रमाण झालेलं आहे. खूप मस्त असं सुटसुटीत मोदकाचं मिश्रण आपलं तयार आहे. तुम्ही याचे मोदक बनवू शकता किंवा लाडू सुद्धा बनवू शकता. गणपती बाप्पाच्या दर्शनाला येणाऱ्या पाहुण्यांसाठी तुम्ही एकदम 10 दिवस पुरतीने एवढे मोदक बनवून ठेवू शकता. बिलकुल खराब होत नाहीत हे किंवा कडक सुद्धा होत नाहीत. तर मोदक बिलकुल कडक होऊ नयेत म्हणून त्याच्यामध्ये आपण इथं आता 2-3 चमचे तूप घालूया. तूप तुम्ही 2 चमचे घाला किंवा 4 चमचे घाला, एकदम मस्त लागतं ह्याच्यामध्ये. आणि तूप घातल्यामुळे मोदक अगदी जशाच तसे राहते, तर बिलकुल कडक होत नाहीत. तर हे पहा, मी तूप घालून परत छान एकत्र करून घेतलेले. तर आपण याला आता पूर्णपणे गार होऊ देऊया आणि गार झाल्याच्या नंतर ह्याचे आपण मोदक बनवून घेऊया. तर हे पहा, मी पूर्ण गार करून घेतलेले. तर अगोदर एक वेळा सगळं चांगलं खालीवर करून घ्यायचं आणि खरंच खूप मस्त असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही ह्याचे लाडू बनवले तरी सुद्धा तेवढेच छान होते आणि मोदक सुद्धा तेवढेच छान होते. तर तुम्हाला जे आवडेल तुम्ही ते बनवून घ्या, लाडू बनवा किंवा मोदक बनवा. तर मोदक बनवण्यासाठी असा मी एक साचा घेतलेला आहे आणि साचेने आपण ह्याचे आता पटपट सगळे मोदक बनवून घेऊया. साच्यामध्ये बसन एवढं मिश्रण छान दाबून असं भरून घ्यायचं. मिश्रण छान दाबून भरून घ्यायचं म्हणजे मोदकाला छान कळ्या पडतात. हे पहा, मी साच्यात मस्त असं दाबून मिश्रण भरून घेतलेले. तर लगेच आपण मोदक काढून घेऊया आणि किती छान मोदक तयार झालाय तुम्ही बघू शकता.
एकदम मस्त मोदक दिसतोय. तुम्हाला मी जवळून दाखवते किती मस्त मोदक आपला तयार झालेला आहे. तर राहिलेले सगळे मोदक आपल्याला अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. तर हे पहा, मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत आणि किती छान मोदक तयार झाले तर तुम्ही बघू शकता. एकदम मस्त मोदक तयार झालेले आहेत. आणि मी घेतलेल्या साहित्यामध्ये असे मध्यम साईजचे जवळजवळ 50 ते 60 मोदक बनवून तयार आहेत. अगदी झटपट बनवून तयार होते आणि खूप मस्त. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मोदक नक्की बनवून बघा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.